लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
महाराष्ट्रातील शहरी राजकारणाचा महासंग्राम आता अधिकृतपणे सुरू झाला असून राज्यातील 29 महानगरपालिकांसाठी 15 जानेवारी रोजी मतदान होणार असून तर 16 जानेवारीला निकाल जाहीर होणार असल्याचं राज्य निवडणूक आयुक्त दिनेश वाघमारे यांनी पत्रकार परिषदेत स्पष्ट केलं. निवडणूक प्रक्रिया पारदर्शक आणि शांततेत पार पडावी यासाठी सर्व यंत्रणा सज्ज असल्याचेही त्यांनी यावेळी सांगितले.
कार्यक्रम मी सांगतो आहे. नामनिर्देशन पत्र स्वीकारणे याचा कालावधी आहे 23 डिसेंबर ते 30 डिसेंबर 2025. 23 डिसेंबर ते 30 डिसेंबर 2025. नामनिर्देशन पत्र स्वीकारण्याचा कालावधी 23 डिसेंबर ते 30 डिसेंबर 2025. नामनिर्देशन पत्राची छाननी होणार आहे 31 डिसेंबर 2025. नामनिर्देशन पत्राची छाननी 31 डिसेंबर 2025. उमेदवारी माघारीची मुदत असणार आहे 2 जानेवारी 2026. उमेदवारी माघारीची मुदत 2 जानेवारी 2026. निवडणूक चिन्ह वाटप व अंतिम उमेदवारांची यादी. निवडणूक चिन्ह वाटप व अंतिम उमेदवारांची यादी 3 जानेवारी 2026. निवडणूक चिन्ह व अंतिम उमेदवारांची यादी 3 जानेवारी 2026. मतदानाचा दिनांक 15 जानेवारी 2026. मतदानाचा दिनांक 15 जानेवारी 2026. मतमोजणीचा दिनांक 16 जानेवारी 2026. मतमोजणीचा दिनांक 16 जानेवारी 2026. आता मी हा निवडणुकीचा कार्यक्रम मी पुन्हा एकदा सर्वांना सांगतोय आणि हा निवडणुकीचा कार्यक्रम बृहन्मुंबई महानगरपालिका व इतर महापालिका या दोघांसाठी मी सांगतोय. दोघांसाठी डेट्स ज्या आहेत त्या डेट्स मी आपल्याला सांगतोय. नामनिर्देशन पत्र स्वीकारणे. नामनिर्देशन पत्र स्वीकारणे 23 डिसेंबर ते 30 डिसेंबर 2025. नामनिर्देशन पत्र स्वीकारणे 23 डिसेंबर ते 30 डिसेंबर 2025. नामनिर्देशन पत्राची छाननी. नामनिर्देशन पत्राची छाननी 31 डिसेंबर 2025.
उमेदवारी माघारीची मुदत. उमेदवारी माघारीची मुदत 2 जानेवारी 2026. उमेदवारी माघारीची मुदत 2 जानेवारी 2026. निवडणूक चिन्ह वाटप व अंतिम उमेदवारांची यादी. निवडणूक चिन्ह वाटप व अंतिम उमेदवारांची यादी 3 जानेवारी 2026.
या महासंग्रामात नाशिक महानगरपालिका विशेष लक्षवेधी ठरणार आहे. नाशिक महानगरपालिकेत एकूण 31 प्रभाग असून 122 नगरसेवकांची निवड या निवडणुकीत होणार आहे. शहराचा वाढता विस्तार, स्मार्ट सिटी प्रकल्प, वाहतूक कोंडी आणि पाणी टंचाई हे नाशिकमधील प्रमुख निवडणूक मुद्दे आहेत. नाशिकमधील प्रत्येक प्रभागात सत्ताधारी आणि विरोधी पक्षांसह अपक्ष उमेदवारांनीही जोरदार तयारी सुरू केली असून प्रभागनिहाय प्रचाराला वेग आला असून मतदारांपर्यंत थेट पोहोचवण्यावर उमेदवारांचा भर आहे. शहरी मतदार कोणत्या मुद्द्यांना प्राधान्य देतो आणि शहराच्या विकासासाठी कोणाला संधी देतो हे या निवडणुकीत स्पष्ट होणार आहे. 15 जानेवारीच्या मतदानानंतर 16 जानेवारीला नाशिकसह राज्यातील महानगरपालिकांचा कौल समोर येणार आहे.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.